लोकांना त्यांचा लाभ देणं आणि तो लाभ दिल्यानंतर खऱ्या अर्थाने हे जे आंदोलन आहे हे एकंदरीतच वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा, युवकांना शिक्षणामध्ये संधी मिळावी, नोकऱ्यांमध्ये संधी मिळावी याच्यासाठी आहे. त्याचप्रमाणे स्वयंरोजगार आणि शिष्यवृत्त्या दोघांच्या मध्ये जर चांगली संधी मिळाली तर आंदोलनाचा हेतू साध्य होईल असं मला स्वतःला वाटतं.
हिंदी में जानना चाहेंगे।
ते बरोबर मोर्चे करत होते, काय ऑब्झर्वेशन?
नाही, एकंदरच बघा, ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं होतात त्या ठिकाणी व्हिडिओग्राफी त्याची केली जाते किंवा त्या ठिकाणी CCTV असतात. या माध्यमातून नेमके मोर्चेकऱ्यांनी मोडतोड केली आहे की बाहेरची लोक येऊन मोडतोड झाली आहे. मोर्चेकरी मोडतोड करण्याची शक्यता फार कमी आहे, कारण आजपर्यंतचे जे मोर्चे निघाले हे लाखो लोकांचे मोर्चे होते, पण त्याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा हिंसाचार झाला नाही. याचा अर्थ जे काय झालेलं आहे त्याच्यावर आज कॉमेंट मी करणं योग्य नाही, कारण मी गृह खात्याचा राज्यमंत्री आहे. ज्या वेळेला योग्य पुरावे येतील त्यावेळेला कळू शकेल की नेमकी मोडतोड कोणी केलेली आहे. आणि मोडतोडीच्या संदर्भात गुन्हे दाखल होत असतात, ते आता ती प्रक्रिया चालू आहे.
सर, दुसरा प्रश्न असा की ठिकठिकाणी आता पॉकेट्समध्ये आंदोलन सुरू आहेत आणि उग्र आंदोलन सुरू आहे. चाकण त्याचं आत्ता कालचंच उदाहरण आहे. पोलिसांना कशा तऱ्हेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत किंवा खबर शकते या संदर्भातली बैठक मुख्यमंत्र्यांना दाळण्यात आली आहे, नेमकं काय ठरलेलं आहे?
नाही बघा, प्रत्येक गोष्ट जर आपण जाहीर करायला लागलं तर कारभार चालवणंच अशक्य होऊन जाणार. आपण टीव्हीवरून कारभार चालवू शकणार. म्हणजे मी तुम्हाला एक गमतीचा भाग म्हणून सांगत नाही, अनेक गोष्टी अशा असतात की ज्या महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाच्या. मला आपल्याला एकच विनंती करायची आहे की आम्हाला काय असं नाही की हे युद्ध नाही की एखाद्या आपण गुन्हेगाराच्या विरुद्ध कारवाई करतो, अशा स्वरूपाचं हे नाही आहे. आपलीच लोक कुठेतरी प्रक्षुब्ध झालेली आहेत, मग त्यांच्यावर कारवाई करताना संयम बाळगायला लागतो. आणि हा संयम वेगळ्या अर्थाने कोणी घेऊ नये की संयम कशासाठी आहे की समोरची लोक आपली आहेत आणि त्यांच्यावर कुठेतरी जो त्यांना असं वाटतं की आपल्यावर अन्याय झालेला आहे, ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि तो अन्याय दूर करण्यासाठी सगळे प्रयत्न करतायत, हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे पोलीस संयम राखून करत असतात. आणि पोलिसांना इन्स्ट्रक्शन्स अशाच असतात की तुम्ही आता समजा एखादं त्याच्यामधून काहीतरी चुकीचं हे घडलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटू शकतात. म्हणून माझी विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांनीच कोऑपरेट करावं, आपल्या माध्यमातून आपण विनंती करावी लोकांना शांततेची, आणि शांततापूर्ण आंदोलनातून जे पाहिजे ते रिझर्वेशन असेल आणि इतर बाबी मराठा समाजाला प्राप्त व्हाव्या. आणि केवळ मराठा समाजाला नाही तर धनगर समाज सुद्धा आहे, त्यांच्या काही मागण्या आहेत, इतर काही लोक आहेत. तर कालच उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की याच्याबरोबर हा प्रस्ताव करत असताना एकत्रित करा आणि एकाच वेळेला केंद्र शासनाकडे पाठवा, जेणेकरून सर्वांना न्याय मिळू शकेल.
केसरकर साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि आज आप लोगों की एक इम्पोर्टेंट बैठक हुई, समाज के लोगों ने बुलाया है, क्या इम्पोर्टेंट इशूज और
एक चीज तो यह है कि सिक्योरिटी की मीटिंग तो हमेशा पीरियडिकली होती ही है. इसमें सब रिव्यू, चीफ मिनिस्टर साहब खुद होम मिनिस्टर है तो वो भी उसका सब स्टॉक ऑफ the situation लेते हैं, उसका सब वो रिव्यू करते हैं.